विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात परंतु महत्त्वाचे बघा, महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प आपण बघणार आहोत. प्रकल्पाचे नाव आहे, जिल्हा आणि ठिकाणे. चला मग सुरू करूया. नंबर एक, तिल्लारी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जर असा प्रश्न आला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. नंबर दोन आहे भिरावजल. भिरावजल प्रवाह कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड. नंबर तीन खूप आवडता आहे बघा, कोणत्याही एक्झाममध्ये हा विचारण्यात आलेला आहे, पेंच नागपूर या जिल्ह्यामध्ये. नंबर चार आहे कोयना, हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पाच नंबरचा भिवपुरी. भिवपुरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे असा जर प्रश्न आला तर रायगड. भाटघर आहे बघा पुणे जिल्ह्यामध्ये. सात नंबरचा आहे राधानगरी, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. आठ नंबरचं जायकवाडी, त्याला पैठणमध्ये, तर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे, त्याला सध्या संभाजीनगर म्हणतात बघा. नऊ नंबरचा प्रश्न वैतरणा, त्याला नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. दहा नंबरचा आहे भंडारदरा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, नवीन नाव अहिल्यानगर. अकरा नंबरचा प्रश्न पवना, पुणे जिल्ह्यामध्ये. बारा नंबरचा आहे खोपोली, रायगड जिल्ह्यामध्ये. तेरा नंबरचा आहे पोफळी, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि चौदा नंबरचा आणि सर्वात शेवटचा आहे येलदरी, हे परभणी जिल्ह्यामध्ये. हे होते आजचे काही महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प आणि जिल्हे. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.